नाही, आम आटाली गाव.
आपल्याला काय हेल्थ चॅलेंजेस होते, त्यामुळे आपल्याला या कॉलवरती यावं लागलं होतं?
हेल्थ चॅलेंज काय नाही, असे वजनासाठीच मी जॉईन झाले.
Good good good. Yes yes madam, मग आपले कोच कोण आहेत?
जस्मिनी पाटील, शीतल भोसले मॅडम आणि
वा. छान टीम आहे आपल्यासोबत.
सुरेखा चव्हाण मॅडम.
येस, सुरेखा मॅम आहे, शीतल मॅम आहे, अश्विनी मॅम आहेत. मॅडम, किती महिने झाले आपल्याला या कॉलवरती येऊन?
चार महिने झाले.
चार महिन्यामध्ये आपल्याला काय बदल जाणवतो आहे?
माझं वजन कमी झालंय आठ किलो.
आठ किलो चार महिन्यामध्ये मॅडम आपण बदल केलेला आहे आणि त्यामुळे कसं फील होतंय आपल्याला, काय सांगाल?
छान वाटतं. चांगलं वाटतंय आता.
Good good good. आपण बाय बॅकग्राऊंड काय काम करता?
घरचं काम करते, भाकरी भाजते ऑर्डरच्या.
वा, सो नाईस, सो नाईस. आपलं घर सांभाळून आणि स्वतः इतर व्यवसाय करतात मॅडम, आणि त्यामुळे आपल्याला एनर्जेटिक फील होत आहे, कारण लोकांना खाऊ घालण्याचं आपण काम करता. ते अन्न म्हणजे अन्न हे पूर्ण ब्रह्म असं म्हणतो आणि ते जीव ओतून आपण बनवता आणि इतरांसाठी ते सगळं से सेवा एक करत आहात. पण त्याबरोबर आपली पण आरोग्याचं आणि हेल्थची महत्व काळजी घेणं गरजेचं असतं. एक तास आपण देत आहात, त्यामुळे आता घरात वातावरण कसं आहे, काय सांगाल?
हो. छान आहे.
येस, आपण समाधानी आहात या कॉलवरती आल्यापासून?
हो.
खूप छान मॅम. नक्की आपला हा कॉलचा जो उद्देश आहे तोच आहे आणि आपण सगळेजण एकत्र येतो. आपण खूप लांबून सगळे जोडलेले जातो एक तासासाठी आणि आपण अगदी दिवसाची सुरुवात आनंदात करतो. अशा जोडून राहा, आनंदी राहा, हॅपी राहा. येस, आणि यासाठी आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा.